कुकडी धरण प्रकल्पातील माणिकडोह, डिंभा, चिल्हेवाडी, वळज, येडगाव, घोड, विसापूर व पिंपळगाव जोगा या आठही धरणांमध्ये अत्यंत अत्यल्प पाणीसाठा उपलब्ध असून काही ठिकाणी शेतीच्या पाण्याबरोबर पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. विशेषतः धरणाच्या पश्चिमेकडील गावांमध्ये व पाणलोट क्षेत्रामध्ये धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कुकडी धरण प्रकल्पात आज अखेर केवळ पाच पॉईंट नव्वद टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. दरम्यान धरणांमधील पाणीसाठ्याबाबत नेहमी साशंकता दिसून येते, कारण दरवर्षी पावसाच्या पाण्याबरोबर धरणामध्ये येणारा गाळ किंवा दगड माती यामुळे नेमका पाणीसाठा किती आणि धरणांमध्ये गाळ व माती किती हा प्रश्न गुलदस्त्यात आहे. दरम्यान धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती तसेच कुकडी कालव्याद्वारे पाण्याचा विसर्ग सुरू राहणार आहे किंवा काय याबाबत कुकडी धरण प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता प्रशांत कडुसकर यांच्याशी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूया.
जुन्नरच्या माणिकडोह धरणाच्या जवळ आपण आहोत आणि अतिशय या धरणाची पाणी पातळी खालवलेली आहे. आपण पाहू शकतो कशा रीतीने या ठिकाणी पाणी खोलवर गेलेलं आहे आणि खूप साऱ्या या उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर जिथे पाण्याची गरज आहे आणि तेच जे धरण माणिकडोह हे आपल्याला आटलेलं दिसते आणि अतिशय कमी प्रमाणात साठा, जे अवघे एक ते दोन टक्के पाणी साठा या धरणामध्ये आहे. आणि आपण पाहू शकता की जी तहान जी शेतकऱ्यांची आहे, शेतपिकाची तहान आहे किंवा पिण्याच्या पाण्याची तहान आहे, ही देखील हे पाणी अजून काही दिवस भागवेल की नाही अशी शंका निर्माण झालेली आहे. कारण या परिसरामधून जी पाच धरणं आहेत किंवा कुकडी प्रोजेक्ट जो आहे त्या धरणाच्या माध्यमातून, त्या कुकडी प्रोजेक्टच्या माध्यमातून जवळजवळ तीन जिल्ह्यामध्ये पाणी वितरित होतं. त्यामध्ये सोलापूर असेल, नगर असेल, पुणे जिल्हा असेल, त्यामध्ये करमाळा तालुका, श्रीगोंदा तालुका, पारनेर तालुका, जुन्नर, त्यानंतर आंबेगाव, शिरूर, पारनेर या तालुक्यामध्ये पाणी जातं. परंतु अशी जर सिच्युएशन असेल, हे कुकडी प्र प्रकल्पाच्या सगळ्याच धरणांमध्ये अशी परिस्थिती आहे. त्यामुळं येत्या काळात पाऊस किती लवकर पडतोय हे आपल्याला पाहायला लागणार आहे. कॅमेरामॅन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, माणिकडोह.